अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
संस्थेला सन 2024-25 काळात दूध पुरवठा केलेल्या दूध उत्पादकांना म्हशीला 6 रुपये 60 पैसे प्रति लिटर प्रमाणे तर गाईला 3 रुपये 60 पैसे प्रति लिटर प्रमाणे रिबेट तर संस्थेच्या सभासदांना 12% प्रमाणे डिव्हिडंट वाटप करण्यात आला. यामध्ये एकूण 10,17,739 रुपये इतकी रक्कम संस्थेच्या वतीने दूध उत्पादक आणि सभासद यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. रिबेट वाटप कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे chairman Annappa Patankar, vice chairman Amit Kumar Awate, Shankar Ambi, Deepak Kagle, Himmat Mujawar, Javed Mujawar, secretary Sultan Pathan आदीसह सभासद व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
नमस्कार. किसान कामगार दूध उत्पादक सहकारी संस्था लिमिटेड रुई यांच्याकडून सन 2024-25 या सालाकरिता रिबेट व डिव्हिडंट वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व दूध उत्पादक व सभासद यांना म्हैससाठी 6 रुपये 60 पैसे प्रति लिटर व गायसाठी 3 रुपये 60 पैसे प्रति लिटर, तसेच सभासद व यांना डिव्हिडंट वाटप रक्कम 12% याप्रमाणे जवळजवळ रक्कम आपली एकूण 10,17,700 रुपये सभासदांच्या खातेवरती वर्ग करण्यात आलेले आहे. आणि यासाठी ज्या सभासद व दूध उत्पादकांचं सहकार्य आमच्या संस्थेस कायमच राहिलेलं आहे, अशा सर्वांचा मी आभारी आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.